नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan 24 news channel. सोसायटीकडे ताबा दिल्यानंतरही बिल्डरची लूट. 2500 रहिवासी उतरले रस्त्यावर. 15 दिवसात तोडगा न झाल्यास उपोषणाचा इशारा. सोसायटी स्थापन होऊन 2 वर्ष उलटली तरी बिल्डरकडून सोसायटीच्या रहिवाशांकडून दरमहा मनमानी शुल्क आकारले जात असल्याने खोणी क्राऊन तळोजा येथील रहिवाशांच्या संतापाचा उद्रेक झाला आहे. या अन्यायकारक शुल्क वसुलीला विरोध म्हणून रविवारी तब्बल 2500 रहिवासी रस्त्यावर उतरले. क्राऊन प्रकल्पातून विकासकाच्या विक्री कार्यालयापर्यंत भर उन्हात काढण्यात आलेला मूक मोर्चादरम्यान रहिवाशांनी 15 दिवसात तोडगा न निघाल्यास उपोषणास बसण्याचा इशारा दिला. क्राऊन तळोजा परिसरात लोढा पलावा समूहाचे अनेक निवासी प्रकल्प सुरू आहेत. त्यापैकीच ऑर्किड सोसायटी ही सुमारे 2500 घरांची असून ती राज्यातील सर्वात मोठ्या सोसायटींपैकी एक आहे. सोसायटीचा ताबा रहिवाशांकडे दिल्याला 2 वर्ष झाली असतानाही विकासक कंपनीकडून मेंटेनन्स शुल्क आकारले जात आहे. सोसायटीमार्फतही रहिवाशांकडून स्वतंत्र शुल्क घेतले जात असल्याने रहिवाशांवर दुहेरी आर्थिक भार पडत आहे. या सोसायटीतील रहिवाशांचं म्हणणं आहे की दोन ठिकाणाहून मेंटेनन्स भरताना आमचे कंबरडे मोडले आहे. आम्ही सर्वसामान्य मध्यमवर्गीय लोक आहोत. म्हाडा आणि बिल्डरकडून घेतलेल्या घरांवर आधीच गृहकर्जाच्या हप्त्यांचा बोजा आहे. त्यातच दरमहा दोन ठिकाणाहून मेंटेनन्स आकारून आमच्या कष्टाच्या कमाईची लूट चालली आहे, असा आरोपही येथील रहिवाशांनी केला आहे. मूक मोर्चात पोलिसांशी वाद. रहिवासी शांततेत मोर्चा काढत असताना पोलीस आणि विकासकांच्या सुरक्षा रक्षकांनीही मोर्चा अडवण्याचा प्रयत्न केला. आमचा मोर्चा शांततेत असूनही आमच्या मागण्या मांडू देत नाहीत, हे लोकशाही विरुद्ध आहे, अशी प्रतिक्रिया या रहिवासींनी व्यक्त केली. याच दरम्यान थोडा वाद निर्माण झाला, मात्र रहिवाशांच्या निर्धारासमोर प्रशासनाने अखेर मोर्चा पुढे जाऊ दिला. रहिवाशांनी इशारा दिला आहे की 15 दिवसात तोडगा काढा. मोर्चाच्या शेवटी विकासकास निवेदन देत 15 दिवसाच्या आत शुल्कविषयक तोडगा काढण्याची मागणी करण्यात आली.
निर्धारित मुदतीत काही तोडगा न निघाल्यास आम्ही उपोषणास बसू, असा इशारा रहिवाशांनी दिला. समाजसेवक महेश ठोंबरे आणि सोसायटीच्या प्रतिनिधींनी सांगितले की लोढा बिल्डरकडून मनमानी वसुली सुरू आहे. अन्यायकारक वसुलीचा विरोध हा आमचा अधिकार आहे. महारेराकडेही आम्ही या संदर्भात दाद मागणार आहोत. कायदा काय सांगतो? गृहनिर्माण नियमानुसार सोसायटी स्थापन झाल्यानंतर मेंटेनन्स शुल्क आकारण्याचा अधिकार सोसायटीकडेच असतो. बिल्डरकडून आकारण्यात येणारे अतिरिक्त शुल्क हे नियमविरोधी असून कायदा तज्ज्ञ सांगतात. या संदर्भात लोढा समूहाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रतिसाद मिळू शकला नाही. धन्यवाद. Gaon Darpan 24 news channel, माध्यम समन्वय मुख्य संपादक विनोद रोजतकर.
रणभेरी नाद बिजली की भांति गूंजे है गर्जना. जो निकले है धक धक से, इसके गरम से कसम हुआ. निर्भय होकर भय को भागा, मालिक ही भगवान हुआ. देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान, देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान.
बिल्डरचा स्टाफ आहे तो रहिवासी तिथे पोहोचतात.
बिल्डर या ठिकाणी तीन तीन प्रकारचे टॅक्स लावले आम्हाला. तीन मेंटेनन्स, एक त्यांनी लावलाय क्लब हाऊस चार्जेस, एक लावलाय एफ कॅम्प, जो तो आता तो सीजीसी नावाने घेतो आणि एक बिल्डिंग मेंटेनन्स जी सोसायटी घेते. तर त्याचं म्हणणं काय, सोसायटी तुमची इंटरनल झाली, त्याने आम्हाला बॉर्डर मारून दिली आहे, त्याच्या आत सोसायटी बघेल, त्याच्या बाहेरचा जो काही परिसर असेल, गार्डन असेल, सुरक्षा रक्षक असतील, त्याची इतर कामं असतील, रोड असतील, तर तेवढ्या 50 ते 100 मीटर रोडचे तो आमच्याकडनं 3 रुपये घेतोय. आणि जवळजवळ असे 5000 फ्लॅट आहे. जर तुम्ही हिशोब केला आजच्या तारखेत तर 50 लाख रुपये महिन्याला जमा करतोय तो. त्याचा खर्च निव्वळ मॅक्सिमम किती जरी तुम्ही मोठी सुविधा पुरवली, 10 लाखाच्या वर खर्च जात नाही. मग उरलेले 40 लाख रुपये आमच्याकडनं हा काय घेतोय? त्यावेळी आमचा आजचा मोर्चा होता महेशदादा यांच्या नेतृत्वामध्ये.
म्हणजे हा रद्द व्हावा याच्यासाठी तुम्ही हा मोर्चा काढला.
रद्द नाही बाबा, ज्या काही बारीक सारीक सुविधा आहेत, ज्या काही लोधा आपण प्रोव्हाइड करतोय, तर 1 रुपया खूप खूप झाला. 1 रुपया पण बरं फ्लॅट जर त्यांनी 1 रुपया पर स्क्वेअर फीट घेतला तर एक ॲव्हरेज 350 स्क्वेअर फूट एखादं घर आहे, 350 गुणिले 5000, त्याचा हिशोब लोधानी करावा आणि इथे आले सर्व लोकांनी करावा, चित्र लगेच समोर येईल.
आता आश्वासन काय मिळालं तुम्हाला दादा?
आश्वासन आज त्यांनी 15 दिवसांनी तुम्हाला मेलद्वारे कळवतो असं आश्वासन दिले. जर आम्हाला आश्वासन मिळाले, आमच्या मागण्यांचा योग्य तो विचार केला नाही केला तर आम्ही याच्या पुढे आम्ही उपोषणाला बसणार आहे रहिवासी सर्व.
धन्यवाद.
अरे सर जी, ये मेरे को तो है ना ऐसा.